आज शुक्रवार 26 एप्रिल 2024. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना म्हणाला, तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ नये. देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. माझ्या पित्याच्या घरात राहण्याच्या जागा पुष्कळ आहेत, नसत्या तर तुम्हाला तसे सांगितले असते. मी तुम्हासाठी जागा तयार करावयास जातो आणि मी जाऊन तुम्हासाठी जागा तयार केली म्हणजे पुन्हा येऊन तुम्हास आपल्याजवळ घेईन, ह्यासाठी की जेथे मी आहे तेथे तुम्हीही असावे. मी जातो तिकडचा मार्ग तुम्हास ठाऊक आहे. थोमा त्याला म्हणाला, प्रभूजी, आपण कोठे जाता हे आम्हास ठाऊक नाही, मग मार्ग आम्हास कसा ठाऊक असणार? येशूने त्याला म्हटले, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. माझ्याद्वारे आल्यावाचून पित्याकडे कुणी येत नाही. चिंतन. आजच्या वाचनातील शब्द अस्वस्थ मनाला उभारी व दिलासा देणारे आहेत. बायबलमधील प्रत्येक शब्द प्रत्येक घटकेला, प्रत्येक दिवसासाठी, वेळेसाठी व काळासाठी अगदी उचित असतो. प्रभूला माहीत आहे की आमची अंतःकरणे अस्वस्थ झालेली आहेत. त्यामुळे प्रभू आम्हाला वचन देऊन आशा धरायला शिकवतो की जीवनातील कुठल्याही परिस्थितीमुळे आपण आपली श्रद्धा गमावून बसायचे नाही. प्रेषित त्यांच्या काळात ओढवलेल्या परिस्थितीमुळे पूर्ण गोंधळून गेले, भयभीत झाले, जणू काही ते नैराश्यामध्ये शिरले, कारण त्यांची श्रद्धा डळमळलेली होती. पण बारकाईने जर विचार केला तर आजच्या शुभवर्तमानातील युद्ध हे प्रकाश व अंधार ह्यामधील आहे. प्रकाश म्हणजे परमेश्वर आणि अंधार म्हणजे सैतान. म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त व सैतानामध्ये जुंपलेले ते युद्ध होते. परंतु यात खरा प्रश्न श्रद्धेचा आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणाच्याही बाजूने आपला कल असू शकतो, प्रकाशाच्या व अंधाराच्या बाजूने. मात्र प्रकाशाचा मार्ग सत्याचा पण तितकाच आव्हानांचा आहे, तर अंधाराचा मार्ग दिशाभूल करणारा पण मनाला मोहिनी घालणारा असतो. त्यासाठी निवड श्रद्धेच्याच प्रकाशात झाली पाहिजे. श्रद्धेनेच हा पेच सोडविता येतो. श्रद्धा अविचल असेल तर विजय सत्याचा ठरलेला आहे, पण श्रद्धा जर डळमळली तर विजय अंधाराचा होतो. क्षणभंगूर सुखासाठी शाश्वत आनंद गमवायचा की श्रद्धेच्या मार्गाने क्षणभंगूर सुखाला तिलांजली द्यायची?
या ठिकाणी प्रश्न परमेश्वराचा नाही तर आपल्या प्रत्येकाच्या निवडीचा आहे. खरे रक्षण करणाऱ्या आणि खरे प्रेम करणाऱ्या परमेश्वराबरोबर राहायचे की भूलथापा देणाऱ्या सैतानाशी हातमिळवणी करायची.